बदनापूर वार्ड क्रमांक तेरा मधील नागरिकांचा पाणी टंचाईचा प्रश्न सोडवण्यासाठी नगरपंचायतीच्या वतीने सार्वजनिक बोरवेलची उभारणी करण्यात आली होती. मात्र प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे या बोरवेलचा वापर थेट खाजगी कामांसाठी केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सार्वजनिक हितासाठी असलेले पाणी काही मोजक्या व्यक्तींच्या सोयीसाठी वापरले जात असल्याने सामान्य नागरिकांना त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. परिणामी वार्ड क्रमांक तेरा मधील नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण पसरले असून नगरपंचायतीच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सार्वजनिक बोरवेल खाजगी वापरासाठी कसा काय, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात असून संबंधितांवर तातडीने कारवाई करावी, तसेच बोरवेलचा वापर फक्त सार्वजनिक गरजांसाठी सुनिश्चित करावा अशी ठाम मागणी होत आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही संतप्त नागरिकांनी दिला आहे.